यमुना सामाजिक संस्था सन्माननीय महेंद्र शेठ गरज साहेब यांच्या नेतृत्वामध्ये उभी असणारी ही संस्था यमुना सामाजिक संस्थेचा सन्मान करताना आणि Ulve रत्न पुरस्कार प्रदान करताना आम्हाला आनंद होतोय. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्र शेठ गरज साहेब यांच्या मार्फत समाजातील शेकडो गरीब गरजूंना शिक्षणासाठी, औषधोपचारासाठी, घरबांधणीसाठी मदत केलेली आहे. सन्माननीय प्रीतमदादा म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते यमुना सामाजिक संस्थेचा या ठिकाणी सन्मान होतोय. यमुना सामाजिक संस्थेचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांना मी सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आमंत्रित करतो.
थोडक्यातच बोलेन. यमुना शैक्षणिक सामाजिक संस्थेतनी जे आमचा सन्मान केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. काम करत जायचा, प्रोत्साहनची थाप लोकांच्या पाठीवर दिली पाहिजे, पण जे चांगले समाजामध्ये काम करतात, संस्था असतील, व्यक्ती असतील, त्यांचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस आहे. समाजासाठी काम करा आणि समाजाचे असे जे काम करतात, राजेचं मला फार कौतुक वाटतो.
मुलाच्या यशामध्ये प्रीतमदादा म्हात्रे साहेब यांचा यथोचित मान सन्मान करण्यासाठी आम्ही उलवेकर मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सचिन राजे येरुणकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण दादांचा सन्मान करायचा आहे.
कारण आम्ही उलवेकर, नंतर महेश स्पोर्ट्स यांना मनापासून मी सचिनजी, तुम्हाला दोन्ही सचिनना धन्यवाद देतो. कारण आजचे जे पुरस्कार आहेत हे तुम्ही बघितले असाल तर मला वाटतं अजिबात याच्यात काही चुका झाल्यात असं मला वाटत नाही. कारण राजकीय चपला बाजूला काढून हे पुरस्कार तुम्ही दिलेत, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण काम करत असताना पक्ष बघितला जात नाही किंवा काहीच बघितलं जात नाही, फक्त त्या माणसाची अडचण बघितली जाते किंवा त्या माणसाने किंवा त्या संस्थेने काय काम केलंय हे बघितलं जातं. आणि त्याचं एक द्योतक उदाहरण आम्ही उलवेकर मित्रमंडळ यांच्याकडून मला आज दिसतंय. खरं तुम्हाला एक विनंती करतो की एक लक्षात ठेवा की जो आपल्यासाठी काम करतो, आपल्यासाठी अहोरात्र उभा राहतो, याला कधी तुम्ही विसरू नका. हे देखील मी आज तुम्हाला सर्वांच्या समोर सांगतो. इथे आपल्याला प्लॉट्स नाही आहेत, त्याच्यासाठी देखील खूप प्रयत्न आपले आहेत. आणि शाळांचे कंपाऊंड हे मगाशी सांगितलं की ओपन असले हे आहेच, शाळांची काही शाळांची तर मुजोरी आहे, पण ही तोडण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे यावं लागेल आणि आपल्या हक्कासाठी लढावं लागेल. ती मदत 100% लागेल. आणि या मदतीसाठी जर काही अडचण आली, काही आलंच, तर हा प्रीतम म्हात्रे सर्वात पहिलं उभा असेल, हे देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आज ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला त्यांचं मनापासून कौतुक.
आणि ज्या ज्या संस्था या सत्कारापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना पुढच्या 3 वर्षात जेव्हा हा कार्यक्रम होईल त्याच्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आमचा यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल सचिनजी आणि पूर्ण ग्रुप, तुमच्या पूर्ण टीमचं मनापासून कौतुक करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही उलवेकर, आम्ही उलवेकर ही संकल्पनाच किती छान आहे, आहे की नाही? त्याच्यामध्ये मीपणा नाही, आम्ही आहोत. या आम्ही मुले इथे सर्व जोडलेले जे जे माणसं आहेत, ज्या सर्व लेडीज आहेत किंवा जे मेल आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. खरंच त्यांचं जे नाव जे त्यांनी ठेवलेलं आहे ग्रुपचं ते खूप छान आहे. आम्ही, आम्हीमध्ये सर्व येतं. जेव्हा आपण एखादं कोणतं कार्य घेतलं की मी, मी मध्ये काही नाहीये, आम्ही मध्ये सर्व आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, जेव्हा हे वाक्य जेव्हा येतं संत तुकाराम महाराजांचं, तेव्हा ते सर्व काही विश्व एकत्रित बांधलं गेलं जातं. तो उलवेकर मित्रमंडळीला राहू दे, परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करीन त्यांचा अजून पुढे जावत यशाची उंच शिखरे गाठावेत. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
सर्वप्रथम मी आम्ही उलवेकर मित्रमंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो आणि तसेच मी महेश स्पोर्ट्स असोसिएशन आणि सर्वच ग्रुपना आणि खास करून आमचे मित्र आणि माझे सहकारी सचिनजी यांना मनापासून धन्यवाद देतो की दर 3 वर्षांनी आम्ही उलवेकर हे सगळे मंडळी उलवे रत्न हा पुरस्कार खरोखर की ज्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे किंवा समाजात किंवा या उलवे शहरामध्ये जे जे पुढे येतात काम करण्यासाठी, त्या संस्था असतील किंवा वैयक्तिकरित्या असेल, मग त्या महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचा सत्कार आणि त्यांना रत्न म्हणून, रत्न हे काही सोपं नसतं, परंतु खरोखर काम करणाऱ्यांना हे पुरस्कार दिलं जातं. मी मनापासून या संस्थेचं कौतुक करेन आणि खास करून सचिन आणि त्याचे सहकारी, मग त्याच्यात महिला भगिनी असतील, यांचं कौतुक करतो की बरोबर पारखून त्यांना पुरस्कार मला वाटतं यावेळेचे दिले गेलेले आहेत, तर त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो.
प्रीतमदादा आणि जय म्हात्रे साहेब, आदरणीय जय म्हात्रे साहेब असतील, सचिन घरत साहेब असतील, प्रीतमदादा तर माझ्याबरोबर एक म्हणजे मोठ्या भावाचा त्यांचा एक हात असतो. आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महेश स्पोर्ट्स क्लब यांचा हा जो उपक्रम आहे, आम्ही 2022 साली सुद्धा घेतला होता. जो कोरोनाचा काळ होता त्यावेळी सुद्धा आम्ही नॉमिनेशन्स काढले होते आणि यावेळी सुद्धा आम्ही 2025 रोजी म्हणजे 3 वर्षांनी आम्ही एक संकल्प केला आम्ही उलवेकर मित्रमंडळातर्फे की जे उलव्यातले आपले सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्याच्यामध्ये आपण कॅटेगरीज ठेवल्यात, सामाजिक असेल, कला, क्रीडा, संस्कृती, मीडिया, अशा ज्या ज्या काही कॅटेगरीजमध्ये, वैद्यकीय सुद्धा, इव्हन डिफेन्समध्ये सुद्धा आपण असे नॉमिनेशन काढलेले आहेत. म्हणजे जे समाजासाठी आणि आपल्या उलव्यांसाठी जे सहकार्य चांगलं काम करतात सामाजिक याच्यामध्ये, त्यांचा आम्ही एक उलवेरत्न देऊन आम्ही सहकार्य सत्कार समारंभ करत असतो.
बोली
गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल.
नेतृत्वामध्ये आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामध्ये विभागामध्ये रहिवासी मोठ्या आनंदभावाने साजरे करतात, श्रद्धेने साजरे करतात. तसेच कोरोना काळामध्ये करण्यात आलेली मदत असो किंवा या विभागामध्ये जे स्थानिक प्रश्न उभे राहिले, जसं की या विभागामध्ये बस स्थानकं असावीत, रेल्वेचं टाइमटेबल वेळेवर नव्हतं, त्यासाठी फॉलोअप असू द्या, या विभागामध्ये शौचालय असू द्या, या विभागामध्ये गार्डन असू द्या, ही सर्व कामं शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सचिन राजे येरुणकर यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या पाठपुराव्यामधून साकार झाले आणि त्या सर्व कार्यक्रमाला आम्हाला पाठबळ मिळालं. ते आमचे नेते आदरणीय प्रीतमदादा म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही सर्व कामं साकार झाली. शेतकरी कामगार पक्ष व त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून, आदरणीय नेत्यांच्या माध्यमातून पाणी प्रश्न या ठिकाणी नियमित झाला. या विभागामध्ये स्पीड ब्रेकर लावण्यात आले. हा विभाग बरीचशी मैदानं ही मोकळा श्वास घेत नव्हती. या मैदानामध्ये असंख्य झाडी या ठिकाणी माजलेली असायची आणि विभागातील रहिवाशांना आम्हाला राहत असताना मोठा त्रास व्हायचा. या क्रीडांगणाची सफाई करणं असू द्या, मैदानात मोकळा श्वास घेणं असू द्या, सन्माननीय प्रीतमदादा म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वात व सचिन राजे येरुणकर यांच्या पाठपुराव्याने शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व कामं घडून आले. तुम्हा सर्वांना सांगताना आनंद होतोय. अनेक चांगली विचारांची साखळी उभी करत असताना शेतकरी कामगार पक्ष आमचे आदरणीय जय म्हात्रे साहेब, प्रीतमदादा म्हात्रे साहेब व आमचे सचिनदादा घरत साहेब या सर्वांचे शुभ आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे असतात. आजचाही कार्यक्रम त्यांच्याच सर्व साथीने, सहभागाने, त्यांच्या कृपाआशीर्वादाने हा सोहळा पार पडतोय आणि आम्हाला कळवताना आनंद होतो की याही वेळी चांगल्या Ulve रत्नांचा आम्ही सन्मान केलेला आहे. सन्मान यासाठी Ulve रत्न म्हणून.